भरधाव दुचाकी चालकाचा अपघात, जागीच मृत्यू. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 361 वर रोडवर झाला अपघात. वर्धा जिल्ह्यातील देवळी तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग 361 नागपूर यवतमाळ रोड करून नागपूरच्या दिशेने रत्नापूर गावाला जात असताना भरधाव दुचाकी चालकाचा अचानक वाहनावरील ताबा सुटल्याने विरुद्ध दिशेने रोडच्या लोखंडी कठड्याला धडक लागून मृत्यू झाल्याचे कळते. पण अपघाताचं नेमकं कारण काय आहे हे अस्पष्ट आहे. सदर दुचाकी व चालक हे शिरपूर होरेजवळ असलेल्या टावर समोर आज दिनांक 8 जून 2024 रोजी सकाळी 11:30 ते 12 वाजताच्या दरम्यान युनिकॉर्न कंपनीचे टू व्हीलर MH 32 AQ 1450ने मृतक रितेश सुभाष भागवत वय 36 वर्ष यांचा जागीच मृत्यू झाला. म्हणून या अपघाताची माहिती काही सजग नागरिकांनी देवळी पोलीस स्टेशनला दूरध्वनीद्वारे माहिती दिली असता घटनास्थळी पोलीस दाखल होत अपघाताचा पंचनामा करून मृतकाला जिल्हा सामान्य रुग्णालय वर्धा येथे शवविच्छेदनाकरिता पाठविण्यात आले व पुढील तपास देवळी पोलीस करीत आहेत. तसेच मृतक हे अविवाहित होते, त्यांच्या मागे दोन बहीण, आई असा परिवार आहे. त्याचप्रमाणे रितेश हे कष्टाळू आणि स्वभावाने प्रेमळ, मनमिळाऊ व घराचा आधार होते. म्हणून रत्नापूर होरे गावात दुःखाचे वातावरण पसरले असून ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो व परिवाराला दुःखातून सावरण्यासाठी शक्ती देवो असे ग्रामस्थ व्यक्त करीत आहेत. Bureau reporter Ravindra Parise, Navswarajya news, प्रतिनिधी देवळी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.